असतील, आदिवासी असतील किंवा मायनॉरिटी असतील, त्या सर्वांना तर या सर्वांना धन्यवाद. तर या सर्वांना संविधानाच्या माध्यमातून आपल्याला हक्क आणि अधिकार मिळाले. म्हणजे बाबासाहेबांचे गुरु महात्मा फुले, महात्मा फुलेंचे गुरु शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम. हा जो वारसा आहे हा वारसा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या ठिकाणापासूनच सुरू झाला. त्या अनुषंगाने या ठिकाणचे सगळे जाती, धर्म किंवा पंथ असतील, हे पंथ आणि संत तुकारामांनी गुरु मानलं ते भगवान गौतम बुद्धांना, संत कबीरांना.
आणि बाबासाहेबांचे या संविधान चौक असं नाव ठेवण्यात आले याचं कारण असं की बाबासाहेबांनी जो भारताला संविधान दिलं आणि कायद्याच्या रूपाने जे अधिकार दिले आणि संविधानाच्या रूपाने कायद्याच्या रूपाने सर्व मानव जातीला भारतातल्या अधिकार दिले, महिलांना अधिकार दिले. महिलांवर खूप अन्याय अत्याचार होत होते मनुस्मृतीमध्ये आणि तेच अन्याय अत्याचार बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत ते काढून टाकले, बंद केले.
एकमेकांच्या पाया पडत असतो, प्रत्येकाला माऊली असे उद्गार काढतो. म्हणजे ही समानतेची वागणूक संत परंपरेपासून आतापर्यंत आलेली आहे. खऱ्या अर्थाने संत तुकाराम महाराजांचाच वारसा पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांनी, महात्मा फुलेंनी, छत्रपती शिवाजी महाराज हा पालखी प्रस्थान आता उद्या भक्तिशक्ती येते, जिथे शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराज यांची भेट झाली, त्याचा भव्य दिव्य या महाराष्ट्रातलं एकमेव ठिकाण म्हणजे भक्तिशक्ती. आणि त्या ठिकाणी उद्या ती जाऊन पुढे आकुर्डीमध्ये ती ठाम मुक्कामी असेल. त्याच्यानंतर.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर चौदा टाळकरी प्रवेशद्वार श्री क्षेत्र देहू या ठिकाणी आहोत आणि उद्या पालखी आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की संत तुकाराम यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि त्यांनी समाजासाठी काम करत असताना जे तळागाळातील घटक आहेत त्यांच्यासाठी कार्य केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्यासोबत अ, साळवे साहेब आहेत, गायकवाड साहेब आहेत आणि कांबळे साहेब आहेत. आपण जाणून घेऊया की उद्या पालखीचा सोहळा आहे, तर या सोहळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जय भीम, जय संविधान. आज दिनांक अठरा, आज अ, तुकाराम महाराजांचं पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि उद्या ही पालखी अ, त्यांच्या दिशेने अ, वाटचाल करेल. आक उद्याचा मुक्काम हा आकुर्डी येथे होईल. तर हा पालखी सोहळ्याचा उत्सव अतिशय फार प्राचीन अ, उत्सव आहे. तर अ, तुकाराम महाराजांचे जेवढे अ, वंशज होते, सात आठ वंशज होते पहिल्यापासून, ते या पालखी बरोबर पहिले जात असत. तुकाराम महाराज सुद्धा जात असत. परंतु ज्यावेळेस तुकाराम महाराज वैकुंठाला सदेह गेले, त्यानंतर मग त्यांची जी परंपरा आहे त्यांचा मुलगा नारायण महाराज यांनी चालू ठेवली. नारायण महाराज हे पालखीला जात असत, अ, दिंडीला जात असत. त्यावेळेस पालखी नव्हती पण दिंडीला जात असत. तर अ, तुकाराम महाराजांना ज्यावेळेस नारायण महाराज जात असत तर अ, तुकाराम महाराज त्यांच्या स्वप्नामध्ये येत असत नारायण महाराजांच्या. मग हे त्यांचं त्यांनी गूढ उकललं की महाराज माझ्या स्वप्नामध्ये काय येतात, तुकाराम महाराज माझ्या स्वप्नामध्ये काय येतात. तर मग अ, काही तज्ञांनी त्यांना सांगितलं की तुकाराम महाराजांची इच्छा आहे की तुमच्या बरोबर दिंडीला यावे. मग अ, असं करताना मग काय करायचं, तर मग असा एक सल्ला मिळाला की तुकाराम महाराजांच्या पादुका अ, ते बरोबर घेऊन जावेत. मग अ, नारायण महाराजांनी तुकाराम महाराजांच्या पादुका प्रथम त्यांच्या डोक्यावर घेऊन जात होते. नंतर असं ठरलं की त्या पादुका एका पालखीमध्ये ठेवण्यात आल्या. तेव्हापासून ही पालखी परंपरा आजपर्यंत व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे चालू आहे. तर या पालखीमध्ये जात असताना सर्व भाविक भक्त, लाखो भाविक भक्त या पालखीमध्ये सहभागी होतात आणि पायी दिंडीमध्ये पालखी बरोबर चालतात. पालखी तुकाराम महाराजांची मुख्य पालखी असते, त्याच्या पाठीमागे काही पालखी असतात, त्याच्या पुढेही काही पालखी असतात. जवळजवळ सात आठ लाखाचा हा जनसमुदाय तुकाराम महाराजांचं तुकाराम तुकाराम ज्ञानेश्वर असं गुणगान गात भजन कीर्तन म्हणत एकवीस दिवसामध्ये पंढरपूरला जातात. आणि जाताना अनेक भजन कीर्तन होतात आणि घोड्या घोड्यांचं उभं रिंगण होतं, गोल रिंगण होतं. यामध्ये सगळे जे वारकरी बांधव आहेत ते सगळे रंगून जातात. घरादाराची तमा न करता किंवा संसाराचा संसार न संसाराची इच्छा न ठेवता हे सर्व भाविक भक्त पूर्णपणे पंढरपुरामध्ये एकवीस दिवसांनी जातात, तेथे पांडुरंगांचे भक्तिभावाने दर्शन घेतात आणि पुन्हा मग ते आपल्या काही लोक पायाने येतात, काही लोक बसने वगैरे येतात, पण बरेचसे लोक हे आपले पायानेच येतात. जय भीम.
काय सांगाल या वारकरी वारकरी परंपरेबद्दल? संत तुकारामांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीबद्दल आपलं काय मत आहे?
आज खऱ्या अर्थाने जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखीचा प्रस्थान आहे. देहू ते पंढरपूर असा हा पालखी मार्ग आणि हा सोहळा या ठिकाणी लहानापासून थोरांपर्यंत जे ज्येष्ठ असतील, लहान असतील, हे सर्व एक परंपरा चालली जे संविधानाने दिलंय. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधानामध्ये समान मूल्य आणि आपण सर्व एक एक समान आहोत हा संदेश दिला. तो संदेश संविधानाच्या आधी संत तुकाराम महाराजांनी तीनशे चाळीस वर्षापूर्वी दिलेला आहे. त्यावेळेस म्हणून इथं येणारा प्रत्येक वारकरी हा एकमेकांच्या पाया पडत असतो, प्रत्येकाला माऊली असे उद्गार काढतो. म्हणजे ही समानतेची वागणूक संत परंपरेपासून आतापर्यंत आलेली आहे. खऱ्या अर्थाने संत तुकाराम महाराजांचाच वारसा पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांनी, महात्मा फुलेंनी, छत्रपती शिवाजी महाराज हा पालखी प्रस्थान आता उद्या भक्तिशक्ती येते, जिथे शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराज यांची भेट झाली, त्याचा भव्य दिव्य या महाराष्ट्रातलं एकमेव ठिकाण म्हणजे भक्तिशक्ती. आणि त्या ठिकाणी उद्या ती जाऊन पुढे आकुर्डीमध्ये ती ठाम मुक्कामी असेल. त्याच्यानंतर त्याचं पुढे प्रस्थान आपल्या पुण्यामध्ये पालखी स्थळावर होईल. मी सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देतो की आपला हा पालखी सोहळा सुखरूप हो, आनंदाचा हो. कालच जी काही घटना घडली आपली या शेजारी इंद्रायणी काठी, त्या कुंडमाळ्याच्या ठिकाणी त्या सर्व मृत परिवाराच्या सर्व नागरिकांना मी माझ्याकडून आणि सर्व वारकरी संप्रदायाकडून भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि हा पालखी सोहळा त्यांना आनंदमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच महाराष्ट्र शासनाला एक सूचित करतो की हा लाखो करोडाचा जो जनसमुदाय येतो, आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येऊन गेले, परंतु या ठिकाणी जर पाहत असाल तर तुम्ही बिस बिसलरीचं पाणी पिता, परंतु आमच्या या वारकरी माऊमाऊलींना हे टँकरचं पाणी आणून दिलं जातं. ह्यात कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे, जारचं पाणी आलं पाहिजे, फिल्टरचं पाणी आलं पाहिजे. आपल्याकडे निधी कमी नाहीये, घोटाळा कुठं करावा, हा वारकऱ्यांसाठी हा निधी वापरला पाहिजे, त्यांना सुरक्षेसाठी चांगलं पाणी दिलं पाहिजे. कारण एवढ्या लांब एकवीस दिवसाचा प्रवास करणं आणि असं जर पाणी पाजत असाल तर त्यांना येणारे विकार असतील, आजार असतील, त्याला जबाबदार कोण? तर इथल्या महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की या वारकरी माऊलींना सुखसुविधा पुरवल्या जाव्यात व तसेच यांची काळजी घेतली जावी.
एवढं बोलतो आणि थांबतो.
मित्रांनो, आपण बघू शकता हे प्रवेशद्वार आहे या ठिकाणी. या प्रवेशद्वाराच्या अगदी शेजारी प्रवेशद्वाराच्या अगदी शेजारी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौक आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान दिलं, ज्या संविधानामुळे आपल्याला हक्क आणि अधिकार मिळाले, त्या संविधान चौकात आपण आहोत. खूप अभिमान वाटतो की देहूसारख्या देहूसारख्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आपण संविधान संविधान चौक या चौकाची निर्मिती केलेली आहे. म्हणजे संत तुकारामांना संत तुकाराम संत तुकारामांना गुरु मानलं शिवाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांना गुरु मानलं ते महात्मा फुलेंनी गुरु मानलं ते शिवाजी महाराजांना आणि बाबासाहेबांनी गुरु मानलं ते महात्मा फुलेंना. हा जो वारसा आहे तो वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून तर या संत तुकारामापर्यंत गेलेला आपल्याला दिसतो. आणि त्या बाबासाहेबांनी जे काय संविधान लिहिलं त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना, सर्व जाती, तळागाळातील जाती असतील, सर्व उच्चवर्णीय असतील किंवा मागासवर्गीय असतील, आदिवासी असतील किंवा मायनॉरिटी असतील, त्या सर्वांना तर या सर्वांना धन्यवाद. तर या सर्वांना संविधानाच्या माध्यमातून आपल्याला हक्क आणि अधिकार मिळाले. म्हणजे बाबासाहेबांचे गुरु महात्मा फुले, महात्मा फुलेंचे गुरु शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम. हा जो वारसा आहे हा वारसा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या ठिकाणापासूनच सुरू झाला. त्या अनुषंगाने या ठिकाणचे सगळे जाती, धर्म किंवा पंथ असतील, हे पंथ आणि संत तुकारामांनी गुरु मानलं ते भगवान गौतम बुद्धांना, संत कबीरांना. तर या ठिकाणी आज पालखी आहे, काय सांगाल पालखीच्या निमित्ताने?
समाधान वाटतंय, हो, आनंद आहे.
समाधान वाटतंय, काय नाव तुमचं?
विकास.
कुठून आले तुम्ही?
धाराशिव.
धाराशिव. तुम्ही कुठून आले?
धाराशिव.
तर या ठिकाणी जे संविधान चौक आहे बाबासाहेबांचं, तर संविधानाबद्दल काय सांगाल?
बाबासाहेबांनी चांगली घटना दिली राजाची, घटनेचे शिल्पकार आहेत,
त्याच्यामुळे आपल्याला हक्क अधिकार मिळाला असं बोलतात, तर ते बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अ, या ठिकाणी लक्ष्मणजी साळवे आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आपण या ठिकाणी अ, संविधान चौकात आलेलो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आलेलो आहे, श्री क्षेत्र दे- देवगाव या ठिकाणी. तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाबद्दल काय सांगाल?
बाबा बाबासाहेब आंबेडकर चौक हा देवगाव मधला फार प्राचीन चौक आहे. जवळजवळ मी स्वतः या चौकाला तीस वर्षापासून ओळखतो आणि बाबासाहेबांचे या संविधान चौक असं नाव ठेवण्यात आले याचं कारण असं की बाबासाहेबांनी जो भारताला संविधान दिलं आणि कायद्याच्या रूपाने जे अधिकार दिले आणि संविधानाच्या रूपाने कायद्याच्या रूपाने सर्व मानव जातीला भारतातले अधिकार दिले, महिलांना अधिकार दिले. महिलांवर खूप अन्याय अत्याचार होत होते मनुस्मृतीमध्ये आणि तेच अन्याय अत्याचार बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत ते काढून टाकले, बंद केले. तर मला असं एक म्हणायचं आता या घडीला की प्रत्येक स्त्रीनी बाबासाहेबांचे जे अधिकारांनी प्रत्येक स्त्री आज स्वतःच्या पायावर शिक्षण घेऊन उभी राहिलेली आहे, तर बाबासाहेबांचे उपकार कधीच विसरू नये. आणि बाबासाहेबांचे जे बाबासाहेबांनी आपल्याला एक अधिकार दिला बघा मताचा, हा अधिकारामुळे आपण आहे ना राजा हा आपण मतपेटीतून तयार करत असतो. पूर्वी राजा हा मत मनुस्मृतीमध्ये राजमातेच्या पोटातून किंवा उदरातून तयार होत होता राजा. आता तसं नाहीये, आता प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा आणि मतदान करण्याचा अधिकार आहे. तर प्रत्येक स्त्रीने बाबासाहेबांचे उपकार मानून बाबासाहेबांचे जे व्यक्तिमत्व आहे किंवा बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार घेऊन चालणारे जो प्रत्येक व्यक्ती आहे, जो नेता आहे, जो लीडर आहे, त्याच्या पाठीशी उभं राहून बाबासाहेबांचे उमेदवार निवडून आणण्यात अशी माझी एक इच्छा आहे. जसं दीड हजार रुपये घेऊन आपण जसं दीड हजार रुपये घेऊन महिलांनी जसं दीड हजार रुपये घेऊन महिलांनी फक्त फक्त बीजेपी सरकार आणलं आणि बीजेपी सरकार हे भ्रष्ट सरकार आहे. बीजेपी सरकारने आता सध्या सगळ्यांची वाट लावलेली आहे, गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत सगळ्याचीच वाट लावलेली आहे. फुटपाथवर हातगाडी घेऊन धंदा करणाऱ्यांना सुद्धा धंदा करता येत नाही. फार ती तळागाळातल्या माणसापासून जो पीडित वर्ग झालेला आहे आता, तर अतिशय नोकरीवाला किंवा बिझनेसवाला जीएसटी घेऊन हे करून सर्वांना छळलेलं आहे. तर माझी एक विनंती आहे महिलांना, त्या माझी एक विनंती आहे महिलांना की आपल्या स्वतःच्या उत्कर्षाचा विचार करून महिलांनी बाबासाहेबांनी जे आपल्यावर खरंच उपकार केलेले आहेत, तुम्ही बाबासाहेबांचे उपकार शेवटपर्यंत विसरू नका. दीड हजार रुपये घेऊन तुम्ही मतदान केलं हे मला मान्य आहे, परंतु ते दीड हजार आता बंद झाले काय महिलांचे. पण जे बाबासाहेबांनी तुम्हाला जे अधिकार दिले हे अधिकार आयुष्यभराचे दिले, तुम्हाला दिले, तुमच्या मुलींना दिले, तुमच्या सुनांना दिले, तुमच्या जेवढा लेडीज आहे, जेवढे स्त्री आहे, जेवढे महिला आहेत, या महिलांना अधिकार दिले ते कधीच बंद होणार नाही. त्याच्यामुळे ना तुम्ही स्वतःच्या जीवनाचा विचार करा. तुम्ही आता शिकले सवरले, स्वतःच्या पायावर उभे झाले, पायलट झाले, ड्रायव्हर झाले, जे पाहिजे ते तुम्ही I T I मध्ये झाले, सर्व पद तुमच्या हातात आहेत, तुमची सर्वांची सुधारणा झालेली आहे. तर तुम्ही कृपा करून बाबासाहेबांचे जे विचार आहेत आणि बाबासाहेबांचे जे कार्य आहे हे पुढे नेण्यासाठी तुम्ही सर्वांनी बाबासाहेबांच्या बीएसपी किंवा बाबासाहेबांचे जेवढे कुणी पक्ष असतील त्यांचा विचार करून त्यांच्याच पक्षाला हत्तीच्या चिन्हाला मतं देऊन बाबासाहेबांचे विचार पुढे नेऊन बाबासाहेबांचेच लोक निवडून आणून बाबासाहेबांच्या जे या बाबासाहेबांचे जे संविधान आहे हे संविधान किंवा बाबासाहेबांचे कायदे हे मजबूत करण्यासाठी तुम्ही बाबासाहेबांना मदत करा.
रामकृष्ण हरी जगद्गुरु संत तुकाराम महाराज तीनशे चाळीस जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पुण्यभूमी देहूनगरीमध्ये आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचे देहूनगर पंचायतीच्या वतीने हार्दिक सहर्ष स्वागत. वारकरी भाविक भक्तांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. देहूनगर पंचायतीमार्फत वारकऱ्यांकरिता प्रवेश पिण्याचे पाणी, सार्वजनिक शौचालय, आरोग्य, स्वच्छता, अग्निशमन यांसारख्या मूलभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत.
कारण कसं, जर बाबासाहेबांचं संविधान आपण ऐकतो की बाबा संविधान हे संपलं जाणार आहे आणि नवीन संविधान येणार आहे, जर हे नवीन संविधान जर आलं तर काय होईल, किती वाट लागेल हे तुम्ही तुमचाच विचार करा. कसं आहे ना, हे जुनं संविधान बदलण्याचं काही कारण नाही.
या सर्व सुविधांचा संदर्शक नकाशा पाहण्याकरिता आपण क्यू आर कोडच्या माध्यमातून माहिती घेऊ शकता.
बाबासाहेबांचं संविधान बदललं तर परत आपण आहे ना पारतंत्र्यात जाऊ, पुन्हा आपल्यावर अन्याय अत्याचार होतील. तर हे अन्याय अत्याचार जर आपल्याला वाचवायचेच असतील तर काय करा, फक्त बाबासाहेबांच्याच विचाराचे व्यक्ती यांना निवडून द्या आणि बाबासाहेबांचे हात हे म मजबूत करा.
नगर पंचायतीमार्फत विविध चौकामध्ये फ्लेक्स लावण्यात आलेले आहे. या फ्लेक्सवरील क्यू आर कोडच्या माध्यमातून आपण संरक्षक नकाशा
एवढी माझी सर्व महिलांना कळकळीची विनंती. आणि या शब्दावर माझ्या तुम्ही स्वतः पहिला विचार करा, एकत्र बसून विचार करा, स्वतः एकटी बसून विचार करा की खरंच बाबासाहेबांनी जे आपल्यावर महिलांवर किती अन्याय होते, चूल मूल फक्त सांभाळायची
स्वच्छ वारी, सुंदर वारी करण्याकरिता आपले सहकार्य अपेक्षित आहे. याकरिता आजूबाजूला कुठेही इतरत्र टाकू नये.
किंवा कपडे कसे घालायचे, घराच्या बाहेर निघायचं नाही, महिलांनी
पुण्यभूमी देहूनगरीमध्ये आलेल्या वारकरी भाविक भक्तांसाठी विविध अन्नदान मंडळांमार्फत अन्नप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे.
महिलांना
अन्नप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर आपल्या आठ शून्य पाच चार एक दोन एक शून्य.
पैसा पाणी किंवा हे, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.